भगवंताची परिवाराच्या वतीनं आमदार देवेंद्र कोठे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला.
आमदार देवेंद्र कोठे यांची पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या अधिसभेवर महाराष्ट्र विधानसभेचे प्रतिनिधी म्हणून राज्य विधिमंडळ सचिवालयाकडून नुकतीच निवड झाली. तसंच प्रभाग क्रमांक बावीसमधील आदिशक्ती माता चौक ते सलगरवस्ती पोलीस ठाण्यापर्यंत रस्ता डांबरीकरण करण्याच्या कामासाठी त्यांनी बहात्तर लाख रुपयांचा भरघोस निधी उपलब्ध करून दिला. यानिमित्त इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं आमदार देवेंद्र कोठे यांचा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती, मखमली टोपी, पुष्पगुच्छ, शाल पांघरून विशेष सन्मान केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या मागणीनुसार प्रभाग क्रमांक बावीस येथील रस्त्याच्या कामासाठी आमदार देवेंद्र कोठे यांनी निधी उपलब्ध करून दिला. यापुढं देखील प्रभाग बावीसच्या सर्वांगीण विकासासाठी निधीची कमतरता भासू देणार नाही, अशी ग्वाही आमदार देवेंद्र कोठे यांनी दिली.
प्रभाग क्रमांक बावीस मधील आदिशक्ती चौक ते सलगर वस्ती पोलीस स्टेशन पर्यंतचा रस्ता अनेक वर्षापासून प्रलंबित होता. तो वारंवार रस्ता करण्यासाठी किसनदादा नागेशांना पाठपुरावा करायचे. किसन लक्ष्मण मामांच्या वाढदिनी दिवशी मी शब्द दिला होता की त्याला निधी उपलब्ध करून देऊ, लवकर त्या कामाला देखील सुरुवात करू. आज आई जगदंबेच्या शारदीय नवरात्र उत्सवापूर्वी त्या रस्त्याचं काम सुरू झाल्याचं निश्चितच त्या भागाचा आमदार म्हणून मला अतिशय आनंद आहे. किसनदादा व नागेश अण्णांनी अनेक त्या भागातली विकास कामं माझ्याकडे मागणी केलेली आहेत, ती सगळी कामं आपण मंजूर करून देत आहोत. निश्चितच अनेक वर्ष त्या भागाचा खुंटलेला विकास येणाऱ्या काळात पूर्ण होईल हा विश्वास मी आजच्या दिनी पुनश्च एकदा व्यक्त करतो.
या सत्कार सोहळ्याप्रसंगी माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, फिरोज पठाण, माणिक कांबळे, वसंत कांबळे, महादेव राठोड आदींची उपस्थिती होती.